नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण आज कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न 5 मार्च 2025 या दिवसाचे असून याचा आपला पार्ट असणार 235वा. या पार्टमध्ये आपण महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हे सर्व जे काही प्रश्न आपण कव्हर करणार आहोत तर त्याचा PDF तुम्हाला टेलिग्रामवर पाहता येईल. त्यासाठी आपल्याला टेलिग्रामला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, तसेच यूट्यूब चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. प्रश्न पहिला आहे महत्त्वाचा आहे, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. प्रश्न काय तर 77वा SRPF स्थापना दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क 6 मार्चला. तर 6 मार्चला SRPFचा 77वा स्थापना दिवस हा नुकताच साजरा करण्यात आला. SRPFची स्थापना केव्हा झाली होती? तर 6 मार्च 1948 साली किंवा 6 मार्च 1948 साली SRPFची स्थापना झाली होती. स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स असा SRPFचा बघा फुल फॉर्म आहे. याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर गोरेगाव मुंबई या ठिकाणी याचे मुख्यालय आहे. जी काही स्थापना झाली होती बघा, तर प्रथम स्थापना SRPFची पुरंदर या ठिकाणी झाली होती. कुठे? तर पुरंदर या ठिकाणी SRPFची प्रथम स्थापना झाली होती. त्यानंतर जर SRPFचे महासमादेशक पाहिले तर महासमादेशक कोण आहे? तर चिरंजीव प्रसाद. चिरंजीव प्रसाद हे SRPFचे सध्याचे महासमादेशक आहेत. स्थापना दिवस कितवा साजरा करण्यात आला? 77वा साजरा करण्यात आला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकूण राज्य राखीव पोलीस बलगट किती आहेत? तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण राज्य राखीव पोलीस बल किती आहेत, बलगट किती आहेत? तर 19 आहेत. त्यानंतर महाराष्ट्रातील पहिल्या SRPF गटाचे ठिकाण कोणते? तर काटोल. काटोल हे महाराष्ट्रातील पहिल्या SRPF गटाचे ठिकाण आहे. एवढे महत्त्वाचे पॉईंट्स इथे आपण कव्हर केलेले आहेत. इथे दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात, एक तर स्थापना दिवस विचारले जाऊ शकते किंवा समादेशक कोण आहेत? तर चिरंजीव प्रसाद हे समादेशक आहेत आणि 6 मार्च हा बघा स्थापना दिवस आहे SRPFचा. पोलिसाचा रेझिंग डे, महाराष्ट्र पोलीस दलाचा रेझिंग डे कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. दुसरा प्रश्न काय आहे? तर भारतातील पहिल्या विश्वशांती केंद्राचे उद्घाटन नुकतंच कोठे करण्यात आले? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ गुरुग्राम. तर गुरुग्राम या ठिकाणी भारतातील पहिल्या विश्वशांती केंद्राचे उद्घाटन नुकतंच गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी करण्यात आलेले आहे.
हरियाणाचे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? नायब सिंह सैनी हे हरियाणाचे मुख्यमंत्री बनलेले आहेत. पुढचा तिसरा प्रश्न आहे, देशातील पहिल्या महिला विधी सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर देशात प्रथमच बघा विधी सचिवपदी एक महिला म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. त्याचं नाव आहे बघा पर्याय क अंजू राठी राणा. तर अंजू राठी राणा ह्या देशातील पहिल्या महिला विधी सचिव बनलेल्या आहेत. शोमिता बिस्वास कोण होत्या? तर पहिल्या वनसंरक्षक होत्या बघा शोमिता बिस्वास. प्रीती सुदान UPSCच्या अध्यक्ष आहेत. पुढचा चौथा प्रश्न, नुकतंच निवृत्तीची घोषणा करणारे शरत कमल अचंता हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? महत्त्वाचा प्रश्न, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ टेबल टेनिस. तर नुकतंच निवृत्तीची घोषणा करणारे शरत कमल अचंता हे बघा टेबल टेनिस या खेळाशी संबंधित आहेत. यांचा जर जन्म आपण पाहिला तर तमिळनाडू या राज्यामध्ये झालेला आहे. त्याने बघा राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये आतापर्यंत 7 सुवर्णपदक जिंकलेले आहेत. किती? 7 सुवर्णपदक जिंकलेले आहेत. त्यानंतर 2022ला किंवा 2022ला त्यांना बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार केव्हा मिळाला होता? तर 2022ला त्यांना मिळाला होता. त्यानंतर 2019ला पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते 2019ला. त्यानंतर जी काही 2024ची पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा पार पडली बघा, तर त्यावेळी भारताचे ध्वजवाहक कोण होते? तर शरत कमल अचंता हे त्यावेळी भारताचे ध्वजवाहक होते. पुढचा पाचवा प्रश्न आहे, ICCने जाहीर केलेल्या एकदिवसीय क्रिकेट रँकिंगमध्ये विराट कोहलीने कितवे स्थान पटकावलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क चौथे. तर नुकतंच ICCने बघा एकदिवसीय क्रिकेट रँकिंग ही जाहीर केली असून टॉप 10 मध्ये भारताचे किती खेळाडू आहेत? तर बघा चार खेळाडू आहेत, त्यांची नावे मी सांगतो. पहिल्या क्रमांकावर आहेत बघा शुभमन गिल. पहिले कोण आहेत? शुभमन गिल हे पहिल्या क्रमांकावर असून चौथ्या क्रमांकावर आहेत विराट कोहली. त्यानंतर पाचव्या क्रमांकावर आहेत रोहित शर्मा आणि आठव्या क्रमांकावर आहेत अय्यर.
श्रेयस अय्यर हे 8व्या क्रमांकावर आहेत, 5व्या क्रमांकावर आहेत रोहित शर्मा, चौथ्या क्रमांकावर विराट कोहली आणि पहिल्या क्रमांकावर शुभमन गिल. ही नवीन रँकिंग आहे. रँकिंग नुकतंच बदलत असते बघा, तर हीच रँकिंग शेवटपर्यंत राहत नाही. जसा खेळाडूचा फॉर्म असतो त्याप्रमाणे बघा रँकिंग ही बदलत असते. पुढचा सहावा प्रश्न आहे, मुख्यमंत्री एकल महिला स्वरोजगार योजना ही नुकतंच कोणत्या राज्य सरकारने लॉन्च केलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब उत्तराखंड. तर उत्तराखंड राज्याने मुख्यमंत्री एकल महिला स्वरोजगार योजना ही नुकतंच लॉन्च केलेली आहे. पुष्कर सिंग धामी हे उत्तराखंड राज्याचे मुख्यमंत्री असून डेहराडून ही उत्तराखंडची राजधानी आहे. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न इथे कव्हर करतो, समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले होते? तर उत्तराखंड हे राज्य समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य ठरले होते. पुढचा सातवा प्रश्न आहे, कोणत्या देशाने भारतावर आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केलेली आहे? तर पर्याय ड अमेरिका. अमेरिका या देशाने भारतावर आयात शुल्क लागू करण्याची घोषणा ही नुकतंच केलेली आहे. अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प बनताच बघा त्यांनी WHO ही जी काही जागतिक संघटना आहे बघा, तर त्यातून बाहेर निघण्याची देखील घोषणा केली होती. त्यानंतर आता आयात शुल्क जो काही भारतावर आयात शुल्क आहे बघा, तर तो लागू करण्याची घोषणा देखील त्यांनी केलेली आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियाचा क्रिकेटपटू स्टीव्ह स्मिथने क्रिकेटच्या कोणत्या फॉर्मॅटमधून निवृत्तीची घोषणा ही केलेली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क ODI. T20 आणि टेस्ट क्रिकेट हे दोन्ही फॉर्मॅट तो खेळणार असून फक्त ODI या क्रिकेट फॉर्मॅटमधून बघा त्याने निवृत्ती जाहीर केली आहे. जर प्रश्न विचारला स्टीव्ह स्मिथ हा कोणत्या देशाचा क्रिकेटपटू आहे, तर तो आहे बघा ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशाचा तो क्रिकेटपटू आहे. नुकतंच जी काही चॅम्पियन्स ट्रॉफी होत आहे बघा, तर त्यामध्ये त्याने कर्णधारपद हे उत्कृष्टपणे निभावलेले आहे. कोण होता ऑस्ट्रेलियाचा कर्णधार, कोण होता चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये? तर बघा स्टीव्ह स्मिथ हा ऑस्ट्रेलियाचा कर्णधार होता चॅम्पियन्स ट्रॉफी 2025मध्ये. त्याने फक्त ODI या फॉर्मॅटमधून निवृत्ती घेत असल्याने निवृत्ती घेत आहे बघा, टेस्ट आणि T20 हे दोन्ही फॉर्मॅट तो खेळणार आहे. आता याची कारकीर्द जी काय आहे बघा आतापर्यंत, तर ती आपण पाहूया. तर तो आतापर्यंत ODIचे बघा 170 मॅच खेळलेला आहे. किती? 170 सामने खेळला असून त्या 170 सामन्यांमध्ये बघा त्याने आतापर्यंत 12 शतक आणि 35 अर्धशतक बनवले आहेत बघा. 12 शतक आणि 35 अर्धशतक, तसेच 90 कॅच घेतलेले आहेत आणि 28 विकेट त्याच्या नावावर आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले, जे 5 मार्च 2025 या दिवसाचे असून याचा PDF तुम्हाला टेलिग्रामवर मिळेल. त्या ठिकाणी आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि यूट्यूबला चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.